येथील उद्योगांमध्ये स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे. आतापर्यंत मी येथील भूमिपुत्रांसाठी लढा दिला. अजून कितीही खटले माझ्यावर पडले तरी मी मागे हटणार नाही, कोणावर अन्याय होऊ देणार नाही, असे प्रतिपादन खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी फलटण येथे केले आहे.
तर आमचं महाराज तुम्हाला एक विनंती आहे की आमच्या गावात एक चावडी आहे मोठी, फार वर्षापूर्वीची जुनी चावडी आहे आणि त्या चावडीचं बांधकाम तुमच्या फंडातनं खासदार तुम्ही तर एक हजार एक टक्के झालेला असाल, तर त्यात मागणी तेवढीच आहे की त्या चावडीचं बांधकाम तुमच्या खासदार फंडातनं व्हावं एवढीच विनंती.
पुढील काळात हो, आज निरा आहे, उद्या ह्यांना जर यांच्या जवळच्या कुठल्या तरी एका व्यक्तीने त्याचं त्याला त्यांनी करार करून घेतला आणि त्यांनी त्याचं संपूर्ण तिथं तुम्हाला जाता येणार नाही, तो म्हणणार मी ती नीरा नदी विकत घेतली, म्हणजे त्या तुम्हाला तिथं सुद्धा अजून पैसे भरून त्या नीरेतनं पाणी सुद्धा तुम्हाला पिण्याकरता, तुमच्या शेतीकरता त्या व्यक्तीकडनं घ्यायला लागणार. तुमच्या देशात एक गुलाम म्हणून पुन्हा एकदा ही अवस्था जर निर्माण होत असतील होत असेल तर नको का तुम्ही लोकांनी विचार करायला? हे असं आहे. हीच अवस्था रशिया यू एस एस आर मध्ये घडली, हे मान्य आहे ना तुम्हाला का नाही मान्य? थोडंसं रशियामध्ये घडलं का नाही असंच? हो तरुण मुलांनो, थोडंसं काय म्हणजे व्हॉट्सअप असं असं करण्यापेक्षा तुम्ही थोडा अभ्यास करताय का नाही, वाचन करता का नाही? असंच घडलं का नाही? हो का नाही सांगा ना. काय सर, असंच घडलं का नाही? त्या लोकांनी अख्खा देश विकला. असंच ह्या लोकांनी जे ह्यांचं जे प्लॅनिंग आहे तसंच अख्ख्या देशाचे तुकडे केले आणि आज त्या देशातले जे ज्यांनी सगळ्यात श्रीमंत जगात कोण असतील तर हे रशियातले लोक आहेत ज्यांनी तो देश विकला. आणि सगळे मॉन्टी कार्लो सारखं एक ग्रीसच्या वरच्या बाजूला एक किंगडम आहे युरोपमध्ये, तिथं यांचे आलिशान मोठमोठे बंगले आहेत. असं सगळं काय सांगायचं, कोणाला काही पडले ते गेले तिकडं आरामात राहतात आणि इथं बलात्कार, बॉस्निया, चेचनिया, टॅजिक, काझिकिस्तान, ताजिकिस्तान काय चाललंय, वाताहत झाली. अशी आपल्या कुटुंबाची अशी अवस्था झालेली तुम्हाला आवडणार आहे का मला एवढं सांगा फक्त. तर द्या निवडून यांना परत. मग अन्यथा या लोकांना वेळेस आता वर घाला आणि यांना अक्षर सांगतो, तुमच्या कुटुंबाचं हित जो पाहता त्या लोकांना खऱ्या अर्थाने आता असं पाणी पाजा, पाणीच पाजलं पाजण्याशिवाय दुसरं काही घ्यायचं नाही. आणि खऱ्या अर्थाने पाणी पाजा की हे पुन्हा कधी या देशातल्या कोणा व्यक्तीला यांच्याकडनं त्रास होणार नाही, असं पाणी पाजा. धन्यवाद. तर बंधूंनो, मी फार विस्तृतपणे बोलणार नाही, पण मी एवढंच सांगेन की समाजकारणाला ज्यावेळेस मी सुरुवात केली, माझी सुरुवात झाली, त्यावेळेस जे अनेक लोक होते त्यांचा मी सल्ला घेतला. त्यापैकी गाढवे सर होते, त्याचा आवर्जून उल्लेख या ठिकाणी करावासा वाटतो. त्याचप्रमाणे गाढवे सर, चंद्रहार पाटील दादा, संपतराव अण्णा घोरपडे आणि असे अनेक लोक ज्यांनी संपूर्ण आयुष्य लोकहिताच्या चळवळीकरता वेचलं. मगाशी जरी सर त्यांच्या थोड सरांनी उल्लेख केला की आता तर आम्ही थोडं मागं राहिलं पाहिजे आणि तरुणांनी पुढाकार घेतला पाहिजे, हा त्यांचा मोठेपणा आहे. पण असे अनेक तरुणांना त्यांनी त्यांच्या एक मार्ग आणि एक दिशा देण्याचं काम केलं, अनेक तरुणांना घडवण्याचं काम केलं. मग शिक्षण संस्थेच्या माध्यमातून असेल, त्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक अनुभवाच्या माध्यमातून असेल, एक चांगल्या प्रकारे एक एक चांगला मनुष्य म्हणून आपण कसं जगलं पाहिजे, आपण आपल्या आयुष्यात मॉरली हे कधी कधीच चुकता कसं चुकता कामा नये, आपण तत्वाशी बांधिलकी ठेवले पाहिजे, असे मूलभूत जे जे खऱ्या अर्थाने जे विचार आज या देश देशा देशाला जे गरजेचे आहे, हे संपूर्ण विचार आज त्यांनी अनेकांना दिले. त्याचपैकी त्याच अनेकांपैकी मी एक आहे हे सांगताना मला अत्यंत अभिमान वाटतो. आणि माझ्याकडनं भविष्यकाळात या अगोदरसुद्धा आणि भविष्यकाळात जे जे म्हणून आपल्याला पण आपल्याला माझ्याकडनं जे काय अपेक्षित आहे ते मी निश्चितपणे करेन, कुठेही कमी पडणार नाही. मला माहीत आहे की ही लोकशाही आहे आणि ही लोकशाहीत संपूर्ण घटनेनेच प्रत्येकाला, प्रत्येक व्यक्तीला, ह्या संपूर्ण देशातल्या प्रत्येक नागरिकाला, स्त्री असू दे या पुरुष असू दे, अधिकार दिला आहे की त्याचं लोकशाहीत म्हणजे कोणी कुठल्याही माध्यमातनं, पक्षाच्या माध्यमातनं असेल किंवा अपक्ष असेल, तो स्वतः त्याची उमेदवारी जाहीर करू शकतो. पण मात्र आपण आज विचार हा केला पाहिजे की आज नेमकं ही निवडणूक ही निवडणूककडं निवडणूक न पाहता ही निवडणूककडे एक चळवळ म्हणून पाहिली पाहिजे. कारण की जो विचार, जो गांधीजींचा विचार होता पंचायत राजचा, तो आता संपुष्टात आलेला आहे. ज्यांच्या हातात गेली पाच वर्षापूर्वी आपण जी सत्ता, जे ज्यांना बहुमत दिलं, त्याच लोकांनी जे गांधीजींनी सत्तेचं विकेंद्रीकरण केलं होतं, ती ज्यांची कल्पना होती, संकल्पना होती, तीच त्यातच मुळात त्याच्यावरतीच घाव घातला आणि ती मोडकळीत काढली आणि विकेंद्रीकरणाच्या ऐवजी जे झालेलं विकेंद्रीकरणाचं संपूर्ण केंद्रीकरण झालेलं पाहायला मिळतं आणि त्या केंद्रीकरणाच्या माध्यमातून संपूर्ण सग सगळे सत्तास्थानं एकवट एका ठिकाणी एकवटली आणि आज फक्त नावापुरतं हा देश आपण म्हणतो लोकशाही आहे, पण खऱ्या अर्थाने हुकुमशाही या देशात, हुकुमशाही पद्धतीने हा देश चालला आहे. तो काय चाललंय कोणाला माहीत नाही. अर्थ आर्थिक अत्यंत अत्यंत म्हणजे एवढा म्हणजे हा देश आर्थिक म्हणजे संपूर्ण आर्थिक परिस्थिती ढासळलेला त्या त्या उंबरठ्यावरती येऊन ह्यांनी या पाच वर्षात ठेवलेलं आहे. काम नाही, संपूर्ण सगळं ठप. शेतकऱ्यांच्या कधी एवढ्या न झाले, एवढ्या आत्महत्या काही झाल्या नाही तेवढ्या आपल्याला पाहायला मिळतात. धोरणं तर लोकहिताच्या विरोधातले घेतले गेले. कार परिणाम कारखाने बंद, कन्स्ट्रक्शन बंद, त्याच्यावरती आधारित संपूर्ण जे काय असेल ते बंद. आज या ठिकाणी व्यापारी वर्ग आहे त्यांना सुद्धा त्यांनी सोडलं नाही. जी एस टी लागू केला, रेरा बिरा असे अनेक अन्यायकारक हे लागू केले. व्यापारी ठीक आहे, तरी देखील कसं बसं जगतात आहे. यांनी ऑनलाईन चालू केलं, म्हणजे आता कोणाला जगून द्यायचं नाही असं हे ठरवलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या मोठं पाप आणि हे केलं असेल त्यांनी हे हा देश विकला.
हा या देश आज विकला. या लोकशाहीच्या तुम्ही राजांनी या लोकांना मन की बातच्या माध्यमातून तुम्ही त्यांना त्या सभागृहात पाठवलं बहुमत बहुमतांनी, त्या लोकांनी हा देश विकला. विचारा इथं या ठिकाणी सर आहेत, सर मी मला सांगा, जे नॅचरल गॅस असतो, नॅचरल ऑइल असतं, ही संपत्ती कोणाची खाजगी असती का देशाची मालकीची असते? ही देशाची संपत्ती असते. ही विकली, त्यांचा अधिकार काय? ह्या उलट ह्या संपूर्ण याच्या माध्यमातनं या देशाला देशाचं अर्थ आर्थिक हे संपूर्ण अर्थ व्यवस्था कशी उंच उंचवल उंचवेल ह्या हिशोबाने प्रयत्न करण्याऐवजी ही ठराविक ह्यांचे जे जवळचे जे लोक आहेत ह्यांना त्यांनी विकली. आणि त्यात त्याच लोकांकडनं तुम्ही आम्ही या देशातल्या लोकांनी त्यांच्याकडनं विकत घ्यायचं गॅस आणि जे तुमचं ऑइल आणि पेट्रोल आणि डिझेल, हे कुठल्या हिशोबात होतो? म्हणजे ज्या जे ईस्ट इंडिया कंपनी.
महिला स्वतःला महिला म्हणवते, पुरुष स्वतःला पुरुष म्हणतो. त्याचप्रमाणे मी स्वतःला तृतीयपंथी समजते. त्यात संकोच कसला? ज्या देशाने आम्हाला आमची ओळख मिळवून दिली त्या देशासाठी मी नक्की मतदान करणार.
तुमच्या हातात आहे ताकद, योग्य कॅन्डिडेटला मतं द्या.